गडहिंग्लज येथील शिक्षक अर्जुन हराडे यांना गंगाधर साहित्य परिषदेमार्फत राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार. शिक्षण, साहित्य आणि संस्कृती क्षेत्रातील योगदानाबद्दल गौरव. मिरज येथे झालेल्या मराठी साहित्य संमेलनात सपत्नीक सन्मान.
गंगाधर साहित्य परिषद कोल्हापूर यांच्या वतीनं आयोजित मराठी साहित्य संमेलन 2025 हा भव्य सोहळा मिरज येथील ऐतिहासिक पटवर्धन हॉलमध्ये उत्साहात पार पडला. या संमेलनाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ साहित्यिक भीमराव धुळूबळू यांनी भूषवलं. उद्घाटन समारंभ डॉक्टर श्रीपाल सबनीस, ज्येष्ठ साहित्यिक किसनराव कुराडे आणि सीमा कवी रवी पाटील यांच्या हस्ते पार पडला. या संमेलनात गंगाधर साहित्य परिषदेमार्फत देण्यात येणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार गडहिंग्लज येथील सौ विजयमाला दिनकरराव शिंदे हायस्कूलचे उपक्रमशील, विद्यार्थीप्रिय आणि सर्जनशील शिक्षक अर्जुन हराडे यांना प्रदान करण्यात आला. शिक्षण, साहित्य आणि संस्कृती या क्षेत्रातील त्यांच्या बहुमूल्य योगदानाची दखल घेऊन हा मानाचा पुरस्कार देण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारे, विविध उपक्रमातून शाळेचं नाव उज्ज्वल करणारे आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून अर्जुन हराडे यांची ओळख आहे. या सोहळ्यास अनेक नामवंत साहित्यिक, शिक्षक, रसिक श्रोते आणि समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सन्मानाचा हा क्षण उपस्थितांसाठी अविस्मरणीय ठरला. गडहिंग्लजच्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपल्या उपक्रमशीलतेचा ठसा उमटवणारे अर्जुन हराडे यांना मिळालेला राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार हा त्यांच्या कार्याचा सन्मानच नव्हे, तर शिक्षक म्हणून केलेल्या समर्पणाच्या प्रेरणादायी परंपरेचा गौरव ठरला.